मलकापूर इथं पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात गोविंद देशमुख यांना दर्पणरत्न पुरस्कार प्रदान. मराठी पत्रकार दिनानिमित्त हिंदी मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित दर्पणरत्न पुरस्कार 2026 कार्यक्रम मलकापूर येथील मराठा मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील आलेल्या विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पत्रकार गोविंद देशमुख यांना देशासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता देशसेवा करणाऱ्या तसेच कारगिल युद्धात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सुभेदार दिनेश तायडे, माजी सैनिक यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी 980 प्रस्तावांपैकी 240 मान्यवरांची दर्पणरत्न पुरस्कार 2026साठी निवड करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात पत्रकार बाळशास्त्री जांभेकर व प्रथम महिला संपादक तानुबाई बिर्जे यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज चॅनलकरता हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गोविंद देशमुख यांचा रिपोर्ट.